बऱ्याच वर्षांनी आलेले सिंधुदुर्गचे पालक सचिव तथा आरोग्य विभागाचे सचिव वीरेंद्र सिंह सावंतवाडीत दाखल झाले. उपजिल्हा रुग्णालयाचा आढावा घेतला, त्यांनी पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील, प्रांत हेमंत निकम, तहसीलदार श्रीधर पाटील, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदनासह गर्दी केली होती, मात्र पत्रकारांशी न बोलता ते निघून गेले.
महाराष्ट्र आरोग्य विभागाचे सचिव आणि जिल्ह्याचे पालक सचिव वीरेंद्र सिंह या ठिकाणी आले. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात त्यांनी भेट दिली. इथल्या सगळ्या परिस्थितीचा त्यांनी आढावा घेतला. या संदर्भात त्यांना विचारलं असता त्यांनी सध्या तरी बोलण्यास कुठलाही नकार दिला. मात्र सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातल्या सगळ्या समस्या बघता, खंडपीठात सुरू असणारी जी आपली केस आहे ते बघता त्यांनी या निमित्तानं हा दौरा केला. खरं तर हा दौरा उद्या होता, पण आजच ते या ठिकाणी आले. सगळ्या इथल्या विभागांचा त्यांनी आढावा घेतला आहे, सगळ्या गोष्टींची पाहणी केली. त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी होते, त्याचबरोबर जिल्ह्याचे शल्यचिकित्सक असतील, इथले वैद्यकीय अधीक्षक असतील, सगळा स्टाफ त्यांच्यासोबत होता. तुम्ही पाहिलं असेल, आताच ही सगळी मंडळी इथे आहेत. शहरातले, तालुक्यातले सगळे सामाजिक कार्यकर्ते आज या निमित्तानं सावंतवाडीत आले होते, त्यांची भेट घेतली. खरं तर दौरा उद्या होता, त्यामुळे ते उद्या तयारीत होते, मात्र आजच ते येणार असलं समजल्यानंतर काही जणांनी तात्काळ उपजिल्हा रुग्णालयात येत त्यांची भेट घेत त्यांना निवेदनं दिलेली आहेत. त्यामुळे निश्चितच आता सावंतवाडीकरांना कुठेतरी आशेचं किरण दिसायला लागलेलं आहे. उप उपमहासंचालक असतील किंवा आज आलेले आरोग्य विभागाचे सचिव असतील, यांच्या भेटीमुळे आशा पल्लवित झाल्यात. इकडे असणारा स्टाफ बघता, त्यांच्यावर येणारा ताण बघता महाराष्ट्र शासन या हॉस्पिटलसाठी अतिरिक्त जे डॉक्टर आहेत, ज्यांची पदं म्हणजे आकृतीबंधात ज्यांची पदं आहेत मात्र प्रत्यक्षात ते इथे भरलेले नाहीत, हजर नाहीत, ते भरतील. इथल्या लोकांना जी बांबोळी वारी क्षुल्लक गोष्टींसाठी करावी लागते ती या निमित्तानं कुठेतरी वीरेंद्र सिंह यांच्या या दौऱ्यानंतर बंद होईल अशी एक अपेक्षा आहे. कारण स्वतः वीरेंद्र सिंह हे या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहिलेले आहेत, त्यामुळे या जिल्ह्यातल्या आरोग्याच्या समस्या त्यांना जवळून माहिती आहे. त्यामुळे या निमित्तानं सावंतवाडीकर मोठी अपेक्षा ठेवून आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, Kokansad live, सावंतवाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.